नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणातला प्रत्येक दिवस हा खास मान्यता आहे. हा महिना महादेवाला समर्पित आहे. हिंदू धर्मात महादेवाला विशेष महत्त्व असून श्रावण सोमवारी महादेवाची विधिवत पूजाही केली जाते. तर पहा, यंदा दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्टला असणार आहे, म्हणजेच आज आलेला आहे. या दिवशी दोन शुभयोग तयार होत आहे. लक्ष्मी नारायण योगासह शश राजयोग तयार झालेला आहे. या काळात शिवशंकराचे नामस्मरण केल्याने भगवान शिव प्रसन्न होऊन आपल्या अनेक इच्छा पूर्ण करतात. म्हणून काही भाविक भक्त मंदिरात जाऊन रुद्राभिषेक अभिषेक शिवमंदिरात जाऊन केला जातो. याचे जे अनन्यसाधारण फळ आहे ते प्राप्त होत असते. जर तुम्ही अवश्य या दिवशी जर तीळ जी शिवमूठ आहे ती शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण नक्की करावी, कारण मंदिरातील जे वातावरण आहे ते खूप शुद्ध असते. त्यामुळे आपण जी इच्छा भगवान शंकराकडे मागत असतो ती इच्छा लगेचच पूर्ण होते आणि आपल्या घराची जी प्रगती आहे ती उंचावत असते. म्हणून अत्यंत शुभ दिवशी आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि दिव्याखाली अशी एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे, ज्यामुळे घरातील 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरातील मुलाची पतीची प्रगती जी आहे ती होत असते. घरामध्ये नोकरी प्राप्ती होत नाही, मुलाला यशप्राप्ती होण्यासाठी, पतीच्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, त्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. घरातील नकारात्मकता असेल, वाईट दृष्ट घराला लागलेली असेल, घरामध्ये एखादी व्यक्ती आल्यानंतर घरामध्ये वास्तुदोष तयार होतो, पती पत्नीमध्ये वाद तयार होतात व आपल्याला विनाकारण एखादे शत्रू त्रास देत असेल तर त्याचा जो त्रास आहे तो मानसिक आणि शारीरिक होत असेल. घरामध्ये पती आहे ते रागीट स्वभावाचे आहेत. घरातील 7 पिढ्याचे दारिद्र्य संपून जाण्यासाठी, पितृदोष आहे ते कमी होण्यासाठी व करोडाचं जे कर्ज आहे ते कमी करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी हा उपाय प्रदोष काळामध्ये केला तरीही चालेल. तर पहा, प्रदोष काळ म्हणजे काय, जे संध्याकाळी 5:30 वाजता पूजा केली जाते त्याला प्रदोष काळ म्हटले जाते.
तर पहा, सोमवारचे व्रत तुम्ही करत आहात तर आज शिवमूठ जी आहे ती तीळ आहे. शिवमूठ हे व्रत विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावणी सोमवार केले जाते. श्रावणात येणाऱ्या सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. नवविवाहित स्त्रियांनी शिवमुष्टी व्रत करावयाचे असते. यात श्रावणातील प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून महादेवाला बेलाची पाने 108 अर्पण करावी, 5 अर्पण करावी, तांदूळ, सुपारी, गंध, फुले वाहून पूजा करावी आणि या क्रमाने धान्याची एक एक मूठ देवावर वाहिली जाणारी म्हणजेच आज तिळमूठ आहे. म्हणून तुम्ही तिळमूठ हातात घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या मुठीमध्ये घेतल्यानंतर शिवलिंगावर अर्पण करता वेळेस आपल्याला एका छोट्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि मुठीवर थोडं थोडं अर्पण करत ही तीळ अर्पण करायचे आहे. असं 3 वेळा तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र म्हणायचा आहे. पांढऱ्या रंगाची जी फुले आहेत ती अर्पण करावी. तर पहा, दिवसभर हा उपवास धरला जातो व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास हा सोडला जातो. 5 वर्षानंतर या व्रताचे उद्यापन नक्की करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा नक्की करावी. जर तुम्ही वर्षभर हा उपवास धरत असाल तर आवर्जून धरावा. घरामध्ये कधीही दुःख संकट येत नाही. पती जे आहेत ते शांत स्वभावाचे होतात आणि रोज सोमवारच्या दिवशी तुमच्याच्याने शक्य होत असेल तर आवर्जून शिवशंकर यांना जे जल आहे ते अर्पण करावे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र नक्की म्हणावा. नंतर ब्राह्मणांना तसेच एखाद्या गरीब व्यक्तींना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती नक्की करावी. कारण दानधर्म केल्यानं आपले पितर शांत होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात असा विश्वास आहे. श्रावणच्या सोमवारपासून उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो. कारण भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता. तसेच आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रण राहण्यासाठी श्रावणातील व्रत आयोजले जातात. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणतीही गोष्ट मिळवू शकते असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होत असतो, असं या दुसऱ्या व्रताचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर पहा, पांढऱ्या रंगाचं महत्त्व काय आहे. पांढऱ्या रंगाची फुले शिवलिंगाला का अर्पण केले जाते, दुसऱ्या रंगाची फुले महादेवाला का अर्पण केली जात नाही? तर पांढऱ्या रंगाची फुले महादेवावर वाहिली जातात. महिला पांढरे वस्त्र परिधान करून शंकर देवाची पूजाही केली जाते. तिळाचा रंग पांढरा आहे. जी पहिली शिवामूठ वाहिलेली आहे ती तांदूळ देखील पांढरे शुभ्र आहेत. शंभू महादेवाला कर्पूर गौरा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. शिवांचा रंग कापुरासारखा, कापसासारखा पांढरा आहे. पांढरा रंग जेव्हा आपण पाहत असतो तेव्हा मनाला एक शांतता आपल्याला मिळत असते. म्हणूनही शंभू महादेवाला सुद्धा पांढरा रंग अतिशय प्रिय आहे.
म्हणून पांढऱ्या रंगाची फुले अर्पण केली जाते. तर पहा, आपल्याला दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत आणि दिव्याखाली कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे. तर पहा, संध्याकाळी आपल्याला 6 वाजता हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला पंचोपचार, महादेवाची अभिषेक, रुद्र अभिषेक, पूजाविधी करून घ्यायची आहे. तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये 2 वाती आपल्याला टाकायच्या आहेत. दिवा घेत असताना तुम्ही साधी पंती घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये पितळाचा दिवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम 2 वाती टाकायच्या आहेत. तर पहा, 2 वाती का टाकले जाते, कारण ज्या 2 वाती आहे हे शिवांचे आणि जीवांचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत, म्हणून 2 वाती टाकल्याशिवाय दिवा कधीही प्रज्वलित करू नये. 2 वाती आवर्जून कापसाच्या टाकाव्यात. आणि त्यानंतर पहा, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला सर्वात प्रथम जे अखंड तांदूळ आहे त्याची रास करायची आहे. रास केल्यानंतर हा जो दिवा आहे त्यावर आपल्याला ठेवायचा आहे. हळदी कुंकू लावून दिव्याची सर्वात प्रथम पूजा करायची आहे. त्यानंतर दुसरी पूजा करायची आहे. म्हणजेच दिवा सर्वात प्रथम लावला जातो आणि त्यानंतर शिवशंकराची पूजाही केली जाते. आणि पहा, यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम काळे तीळ टाकायचे आहेत. तर काळ्या तिळाचं महत्त्व काय आहे, तर पहा, तीळ म्हटलं की आपल्याला आवडतं तिळाचं तेल. खास करून हिवाळ्यात तिळाचा वापर केला जातो. शांत आणि सौम्य प्रकाशासाठी तिळाच्या तेलाचा दिवा लावत असतात. पंती, समई किंवा नंदादीप यामध्ये तिळाचे तेल वापरले जाते. धार्मिक कार्यात विशेषतः श्राद्धामध्ये काळे तीळ वापरतात. पांढऱ्या तिळाचा दानधर्म करत असतात. यामुळे आपले पितृ शांतसुद्धा होत असतात. म्हणून काळे तीळ जे आहे ते आवर्जून आपल्याला दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तर पहा, तुमच्याकडे जर तेल असेल, जे पांढरे तिळाचं तेल आहे ते असेल किंवा काळे तीळ आहे त्याचे तेल असेल, तुम्ही तुपाऐवजी हे तेल वापरले तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. असा हा दिवा तुम्हाला तयार करून शिवशंकराच्या पिंडीजवळ लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टक हे स्तोत्र जे आहे ते 3 वेळा पठण करायचं आहे. तर पहा, हे जे स्तोत्र आहे हे 9 श्लोकांनी मिळून बनलेलं आहे. पहिला 8 श्लोक भगवान शंकराची स्तुती केलेली असून 9व्या श्लोकात फलश्रुती आहे. कालभैरव हा शिवांचा अवतार आहे. कालभैरवाचे हे मंदिर काशी शहरात असून याला काशीचे कोतवाल असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. कालभैरव हा उग्र आणि तापट देवता असला तरी न्यायप्रिय असल्यामुळे भक्तांचे रक्षण करत असतो आणि शिवशंकर यांना भोळेशंकर म्हणून ओळखले गेलेले आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्या अडचणी आहेत, त्या समस्या ज्या आहेत त्या दूर करून आपल्या जीवनात एक सकारात्मकता तयार होत असते. शिवांची पूजा केल्याने मनाला शांतीसुद्धा मिळत असते. म्हणून कालभैरव स्तोत्राचे पठण कशा पद्धतीने करायचे आहे, मंत्र कोणता आहे, चला तर जाणून घेऊयात.
तर मंत्र असा आहे: ओम देवराज सेवमान पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगवृंदवृंदित दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हा जो स्तोत्र आहे हा कालभैरवाष्टक स्तोत्र आहे. हे शंकराचार्यांनी रचलेले संस्कृत स्तोत्र आहे. म्हणून हे श्लोक तुम्ही अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्रामुळे मनामध्ये एक सकारात्मकता येत असते. मुलाची पतीची प्रगती जी आहे ती उंचावत असते. घरामध्ये एक सकारात्मकता तयार होते. घरातील सर्व दोष नाहीसे होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.